अहमदपूर येथील महात्मा गांधी महाविद्यालयातील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर रवी कदम यांचे अपघाती निधन. महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालयातील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक रवी बापूसाहेब कदम, वय वर्ष 47 वर्ष, यांचे सोलापूर येथे एका हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री दुःखद निधन झाले आहे. 25 मे रोजी रात्री अंबाजोगाईहून अहमदपूरला परतत असताना परचंडा पाटीजवळ त्यांच्या कारला भीषण अपघात झाला व त्यांच्या मेंदूला जबरदस्त मार लागल्याने त्यांना उपचारासाठी सोलापूरला हलविण्यात आले होते. शर्थीचे प्रयत्न करूनही रवी सरांना वाचविण्यात डॉक्टरांना यश आले नाही. 30 वर्षापूर्वीचा महात्मा गांधी महाविद्यालयाचा विद्यार्थी, 20 वर्षापासूनचा शिक्षक सहकारी आज असा कसा अचानक सोडून जात आहे, याचे मनस्वी अतिशय दुःख होत आहे. रवी सर हे परशुराम विद्यालय मोगा येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री बापूसाहेब कदम यांचे चिरंजीव व अहमदपूर येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वर्षा कदम भोसले यांचे एकुलते एक लहान भाऊ होते. रवी सरांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, वडील, बहीण असा परिवार आहे. रवी सरांच्या निधनाने महात्मा गांधी महाविद्यालय व अहमदपूरच्या शिक्षण क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. दिनांक 30 मे रोजी दुपारी 4 वाजता सार्वजनिक स्मशानभूमी अहमदपूर येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. रवी सरांना ADARSH MAHARASHTRA NEWS परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.